खास या कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक आदरणीय मारुती जगताप साहेब आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपला सिंधुदुर्गच्या या प्रवासाला आपण सदिच्छा द्यावी.
नमस्कार. आज आपण तळ कोकणचा बुलंद आवाज आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल याचा चौथा वर्धापन दिननिमित्त या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित संपादक, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे सत्कारमूर्ती बंधू भगिनींनो आणि पत्रकार वर्ग. खरं तर जे कणकवलीचे संपादक आहेत आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे, यांची ओळख मी कणकवली पोलीस स्टेशन आल्यानंतर झाली. माझे मित्र किरण शिंदे हे अध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्यांचे जे मित्र आहेत. त्यानंतर खरं म्हणजे कुठलाही पत्रकार किंवा जे न्यूज चॅनल आहेत हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांनी ज्या समाजाच्या जे प्रशासनाच्या ज्या ज्या काही चुका आहेत त्या सुधारण्याकरता ते आपले काम करत असतात. समाज सुधारण्याचा ते काम करत असतात. कारण प्राचीन काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा, महात्मा फुले म्हणा, लोकमान्य टिळक यांनी जे सामाजिक जे जे काही बदल घडण्यासाठी त्यांनी पत्रकारिता, त्यांनी आपले वर्तमानपत्र काढलेलं आहे. त्याचबरोबर त्याचाच प्रवास ह्या सिंधुदुर्गमध्ये, ह्या कणकवलीमध्ये आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल हे करत आहे. खरोखर मला आता त्यांची मी सकाळी त्यांनी मला आठवण करून दिली आणि आता मी पाहतो की त्यांनी या चौथा वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रामध्ये जे उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांनी आठवण ह्या चॅनलला होऊन आपल्या वर्धापन येऊन त्यांना सत्कार केलेला आहे. खरोखर त्या कामासाठी त्या चॅनलनं त्यांच्यावर कौतुकाची थाप टाकलेली आहे. खरोखर मला हे बघून मला आनंद वाटतो आणि त्याचे मी खरोखर त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि आता हा चौथा वर्धापन दिन आहे, असेच भरपूर त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही मी कणकवली पोलीस स्टेशनतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.